निर्विशेष आहे, निर्गुण आहे. निर्गुण स्वरूपाचा विचार चाललाय हा सगुण स्वरूपाचा विचार नाही. सगुण स्वरूपामध्ये सगळं सामान्य विशेष सगळं आहे, साधनेच्या दृष्टीने ते स्वरूप सांगितलेलं आहे. पण हा जो विचार चाललेला आहे हा सगळा निर्गुण स्वरूपाच्या दृष्टीने चाललेला आहे. आणि म्हणून भगवान परमात्मा म्हणतात, माझ्या त्या निर्गुण स्वरूपामध्ये जर एखादा पाहायला गेला, पाटा आणि पोट पाहायला गेला परमात्म्याची, तर काय होईल? नाही, देवाची आता हो डोळ्याला काय होणार आहे? देवाचं शुद्ध स्वरूप एखादा पाहायला जर गेला तर काय होईल? एकरूप होऊन जाईल. पाहता पाहणे दुरी तुहारे श्रीहरी, पाहता पाहणे दुरी सारोनिया, तिथे तो शिल्लक राहत. एवं वस्तूशी जाणो जाता जाणनेची वस्तू तत्वता, जाणणे आणि जाणता कैचा वेर उरे, जाणनेची तन्मया ते आणि जया, आणि जयाचे जाणितल्यावर ते काहीच करणे नाही जेथे
ये जाणितल्यावर काहीच करणे जाणण्याची तन्मय ते आणि
आणि जयात, तिथं काही शिल्लक राहत नाही. काही शिल्लक राहत नाही याचा अर्थ शून्य राहता असं नाही. ज्याला हे कळतं तो शिल्लक राहतो, एक रूप शिल्लक राहतं, स्वरूप शिल्लक राहतं. आणि शिनानी ही होती मज अपाराते मविशील किती, म्हणून किंबहुना सुभद्रापती असो हे जाणणे. आणि म्हणून आणि शिनाना इही विभूती, या विभूती ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, निराळ्या आहेत. मज अपाराते मविशील किती, किती मोजशील तू विभूती, किती विभूती मी तुला सांगू आणि किती विभूती तू ऐकशील? कारण माझं स्वरूप जे आहे अपार आहे, व्यापक आहे. अशा व्यापक स्वरूपाच्या किती जरी विभूती आपण ऐकल्या, कितीतरी तू मोजल्या तरी तुझा शिल्लक राहशील. किंबहुना मोजता मोजता आयुष्य संपून जाईल, तरी सुद्धा मोजल्या जाऊ शकणार नाहीत. म्हणून आणि शिनाना, शिनाना म्हणजे निरनिराळ्या वेगवेगळ्या विभूती आहेत. यांची नामेही अनाने अनारिशे वर्तने वेशही शिनाने आघवी यांचे वेगवेगळी नावं आहेत, वेगवेगळी रूपं आहेत, अशा सगळ्या विभूती. मज अपारा ते मविशील किती, मी अपार असलेल्या मला तू किती मोजणार, मोजला जाऊ शकत नाही.
म्हणून तुकारामांनी शब्द ठेवला, एवढा प्रभू भावे. एवढा म्हणजे केवढा सांगता येत नाही म्हणून एवढा. न ब तुझ माझी खेळे लपी तपी, एवढा आहे. ते सुद्धा सांगणं अलीकडचंच आहे. असे किती आकाश आहेत, किती ब्रह्मांड आहेत, व्यापक परमात्मा आहे. ते व्यापकतेची गोष्ट सांगतात बघा. भगवंताच्या अनेक विवाह झाले तेव्हा मला वाटतं गरुडांनीच सांगितलं की देवा तुम्ही सगळ्या विवाहामध्ये सगळ्या लोकांना बोलवता, पण तुमच्या सासऱ्याला कधी बोलवत नाही विवाहामध्ये. देवाचा सासरा कोण आहे? समुद्र. भगवान परमात्मा म्हटले की काय काय लोकांना न बोलवलेलं चांगलं असतं, आपली गैरसोय होते. माझ्या सासऱ्याला जर लग्नात बोलवलं तर पंचायत होऊन जाईल ना सगळ्यांची. मग आता काय काय लोकांना सवय असते, मुद्दाम म्हटले तुम्ही या लग्नामध्ये त्यांना बोलवाच बोलवा, देवाला बोलवाच, आपलं तुमच्या सासऱ्याला समुद्राला बोलवाच, म्हणजे काय हरकत नाही, तूच जा बोलवायला. म्हणून भगवान परमात्म्याने गरुडांनाच बोलवायला पाठवलं. भगवंताचं निमंत्रण आलेलं आहे असं म्हणून गरुडजींच्या मागे मागे भगवान ते समुद्र आले. आता आल्यानंतर सगळं शिल्लक राहिलं का मागे? गरुडजी घाबरले, म्हटले आपल्यापर्यंत आले तर आपणही बुडून जायचो. मग पुढे आले, देवाला सांगितलं ते येत आहेत, आता त्यांची राहण्याची व्यवस्था कुठे आहे ते सांगा त्यांना. भगवंताने आपला केस काढला आणि त्या गरुडाला सांगितलं की हे हा केस घे आणि त्यांना म्हणावं, सासरी बुवाला म्हणावं, या केसात थांबा तुम्ही. अनंत ब्रह्मांडे हा एका रोमे ऐसी धेंडे, म्हणून असा व्यापक आहे. ही विभूती सिनाना विभूती मज अपाराते मविशिले किती, म्हणून किंबहुना सुभद्रापती असो हे जाणणे. किंबहुना म्हणजे आता बहुना किम, किती सांगू आता तुला, तू सुभद्रापती आहेस म्हणजे तू आणि मी काय वेगळा, तू हे सगळं जाणणाराच आहेस. सुभद्रा म्हणजे ब्रह्मविद्या आहे, तुला सुद्धा हे सगळं माहितीच आहे आणि म्हणून आता तुला जास्त सांगायची गरज नाही. ह्या सगळ्या विभूती जाणण्यापेक्षा माझं जे शुद्ध स्वरूप आहे त्याला तू काय कर, जाणून घे. माझं व्यापक जे स्वरूप आहे ते तू जाण.
आणि म्हणून आता शेवटी तात्पर्य म्हणून भगवान परमात्मा शेवटी एक विभूती सांगतात जी श्लोकात सांगितलेली. आता श्लोकाचं भाषांतर एवढेच ओवीमध्ये आहे. आता पै माझेनी एके अंशे हे जग व्यापिले असे, या लागी भेद सांडोनी सरिसे साम्ये भज. आता पै माझेनी एके अंशे. आता आता हे सगळं सांगत बसत नाही, विभूती सांगण्यापेक्षा तुला माझं व्यापक स्वरूप सांगतो. हे जाणल्यानंतर सगळ्या विभूती मोजत बसायची तुला गरज वाटणार नाही, असं माझं स्वरूप आहे. आता पै माझेनी एके अंशे, माझ्या एका अंशाने हे जग व्यापिले असे, एकांशेन स्थितो जगत म्हटलंय. हे सगळं जग जे आहे ते सगळं जग माझ्या एका अंशाने व्यापलेलं आहे. या लागे भेद सांडोनी सरसे साम्ये भज. भगवान परमात्मा किती मोठा आहे आणि त्या भगवान परमात्म्याचा एक अंश, आणि त्या एका अंशाने हे सगळं जग व्यापलंय. आणि अजून भगवान परमात्मा शिल्लक आहे तसाच. हे सगळं जग निर्माण करते माया, आणि ती माया सुद्धा भगवंताच्या एका अंशावर राहते म्हणतात. हे जग म्हणजे काय सामान्य नाही बरं का, किती व्यापक आहे जग. आपल्याला आपल्या भारत देशातलं सगळं अजून माहिती नाही, याच्या बाहेर किती किती मोठे मोठे देश आहेत, वेगवेगळे देश आहेत. आपल्याकडे आता दिवस चालू आहे, तिकडे रात्र चालू आहे. काही काही देश असे आहेत की जिथं दिवसही नाही आणि रात्र नाही. काही काही ठिकाणी नुसता दिवस असतो, काही काही ठिकाणी नुसतीच रात्र आहे, काही काही ठिकाणी नुसताच बर्फ आहे. ब्रह्मांडात किती देश आहेत आपल्या पृथ्वीवर, आणि पृथ्वीसारखी अशी किती अनेक पृथ्वी आहेत, सूर्यमाला आहेत. पृथ्वी हा एक ग्रह आहे सूर्यमालेतला, अशा किती सूर्यमाला आहेत म्हणतात. आणि हे सगळं सूर्यमाला हे एका ब्रह्मांडात आहे ना, अशी किती ब्रह्मांड आहेत आपल्याला तेवढा जर शोधायचं म्हटलं तर शक्य होणार नाही. आणि हे सगळं जग, सगळं विश्व भगवंताच्या एका अंशावर आहे. ते अंशावर म्हणणं सुद्धा तसं पाहायला गेलं तर शास्त्रीयदृष्ट्या बरोबर नाही, कारण देवाच्या ठिकाणी अंश अंशी भाव नाही आहे. म्हणून शास्त्राने शब्द वापरला कल्पित अंश.
ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातना यावर शंकराचार्यांनी लिहिताना असं लिहिलंय, अंश इव अंशः, अंशाप्रमाणे अंश, खरा अंश नाही. दोरीवर साप भासलाय, दोरीच्या कुठल्या अंशावर साप आहे? अहो दोरीवर साप नाहीच आहे. आणि मानला तर मग सापाच्या विषाने दोरी विषारी व्हायला पाहिजे. जी मानलेली गोष्ट असते, जी कल्पनेतली गोष्ट असते, जी अज्ञानाने भासलेली असते, ती कुठली जागा व्यापत नाही. काल आपण स्वप्नाचा दृष्टांत पाहून आलो. एवढं मोठं स्वप्नात काशी दिसली, हरिद्वार दिसलं, काय जागा व्यापली का त्याने? कुठं स्वप्न पडलं? मनात, पुरीतत नाडीमध्ये, थोड्याशा ह्याच्या जागेमध्ये. तसं हे जग जे आहे माझ्या ठिकाणी वास्तविक पाहता असून नसल्यासारखं आहे. म्हणून आता पै माझे नि एके अंश आहे, एका अंशावर आहे. मी दृष्टांत सांगत असतो, मागे आपण दृष्टांत पाहून आलो. श्रीमंत ग्रस्त होते आणि त्याने मोठं घर बांधलं. एवढं घर बांधलं एकदम आळंदीसारखंच. आता नुसतं घर बांधून आनंद नसतो, ते घर दाखवलं पाहिजे, लोकांनी म्हटलं पाहिजे कुठं बांधलं, कसं बांधलं, किती बांधलं, वा वा फार चांगलं बांधलं, मग आनंद होतो. अनेक लोकांना ते घेऊन यायचे, घर दाखवायचे, मी असं बांधलं, मी तसं बांधलं, मी इकडून हे आणलं, मी तिकडून ते आणलं. एका साधू महाराजांना घेऊन आले. आपलं घर पंचक्रोशीमध्ये आपल्या घरासारखं घर नाही कोणाचं. आता अर्धा तास झालं साधू महाराजांनी त्याचं घराचं पुराण ऐकून घेतलं. म्हटले याला घराचा खूप अभिमान झालेला दिसतोय आणि याच्यामध्ये याचं काही कल्याण नाही. तुम्ही चांगलं घर बांधलंय म्हणे, पण एक दिवस हे घर तुम्हाला सोडावं लागणार आहे. ह्याच्यात एवढाच दोष आहे घरामध्ये, आहे की नाही? म्हणजे याच्यात काय कमी राहिली का? म्हणजे एवढीच कमी आहे, एक दिवशी तुला या घराच्या बाहेर जावं लागणार आहे. आणि दुसरं असं म्हणजे त्यांनी दाखवता दाखवता ते त्याच्या दिवाणखान्यामध्ये असा जगाचा नकाशा लावलेला होता. म्हटले का हो, हा नकाशा कशाचा आहे? म्हटले हा जगाचा नकाशा आहे. मग या जगाच्या नकाशात भारत देश आहे का? म्हटले आहे. असा बोटा इतकाच भारत देश दाखवला. मग या जगाच्या नकाशामध्ये महाराष्ट्र, म्हणला महाराष्ट्र म्हणजे टिंब आहे. या जगाच्या नकाशात तुझं घर, तो म्हटला जगाच्या नकाशात माझं घर दिसतच नाही, असून नसल्यासारखं आहे. तसं परमात्मा स्वरूपाच्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर ही माया आणि जगत असून नसल्यासारखीच आहे. म्हणून तर Muktabai म्हणतात, मुंगी उडाली आणि तिने गिळिले, थोर नवो लावो झाला, वांजे पुत्र प्रसवला. म्हणजे जग निर्माण झालं. शास्त्रांनी काय सांगितलं? परमात्मा स्वरूपावर माया निर्माण झाली, त्या मायेने परमात्मा स्वरूपाला झाकलं आणि मग ही सृष्टी निर्माण झाली. Muktabai म्हणतात ही माया म्हणजे मुंगी आहे आणि ती कशी काय उडेल? बर उडली तर उडली, ती कशी काय सूर्याला झाकेल? सूर्याने कधी अंधार पाहिला का? परमात्मा हा सूर्यासारखा आहे आणि माया ही अंधारासारखी आहे. आणि असली माया त्या ठिकाणी सूर्याला झाकते आणि जग निर्माण करते. हे फक्त बोलण्यासारखंच आहे. वांझे पुत्र प्रसवला याच्याप्रमाणे आहे. वांझेची या लेखा कैची जन्मपत्रिका
भूमिका केतल
नभी निळी भूमिका केवी कल्पोपा. पण हे त्या दृष्टीने आहे. म्हणून आता पै माझे नि एके अंशे हे जग व्यापिले असे. एका अंशाने मी हे सगळं जग व्यापलंय, म्हणजे जगामध्ये सुद्धा मीच आहे. या लागी भेद सांडोनी सरसे साम्य भज. म्हणून हे एका अंशाने मी जग व्यापलेलं असल्यामुळे या जगाच्या बाहेर मी तसाच शिल्लक आहे. म्हणून ह्या जगाकडे पाहून तुझ्या अंतःकरणामध्ये कदाचित भेद निर्माण होईल, श्रेष्ठ कनिष्ठ भाव निर्माण होईल. भेद जर निर्माण काय, भेद सुसे हन पोटी ऐसे देखोनी किरटी, भेद सुसे हन पोटी जन्माच्या कोटी न लहासी निघू.
तरी जन्माच्या न लाशी
याच्या बाहेर तू सुटू शकत नाही भेद ठेवलास तर. थोडा जरी भेद ठेवला तरी दुजे जव जव घडे तव सव संसार भय जोडे
हे देव आपले तोंडी बोलत.
बोल वेद. म्हणून भेद गेला पाहिजे. जोपर्यंत भेद जात नाही तोपर्यंत दुःख जाणार नाही, भेद जात नाही तोपर्यंत मुक्ती नाही. म्हणून तू भेद ठेवू नकोस. या लागी भेद सांडोनी सरिसे.
भेद टाकून दे आणि काय कर, सरिसे साम्ये भज. सरसकट जी साम्यता आहे, सगळ्यांच्यामध्ये जे साम्यता आहे, भेद आहे पण हा काल्पनिक आहे, मानलेला आहे, उपाधीचा आहे. व्यावहारिक दृष्टीने सगळं वेगवेगळंच आहे. पशु आहेत, पक्षी आहेत, प्राणी आहेत, मनुष्यामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे मनुष्य भेद आहेत. पण हे सगळे जरी भेद असले तरी सुद्धा हे उपाधीचे भेद आहेत, नाम आणि रूपाचे भेद आहेत. पण याच्यामध्ये सोनं मात्र एकच आहे, चैतन्य मात्र एकच आहे, आत्मस्वरूप मात्र एकच आहे. त्या आत्मस्वरूपामध्ये दृष्टी तुझी राहू दे, व्यापकामध्ये तुझी दृष्टी राहू दे. आणि व्यापकात जर दृष्टी गेली तर मग तुला सगळं साम्य दिसेल. वरवर पाहिलं तर तुला भेद दिसेल आणि तात्विक दृष्टीने पाहिलं तर भेद दिसणार नाही, तुला सगळं साम्य दिसेल. आणि हे साम्य जे आहे ते भज, म्हणजे साम्याची सेवा कर, साम्यामध्ये तू एकरूप होऊन जा, कारण साम्यासारखी जगामध्ये सिद्धी नाही. म्हणून या लागी साम्यापरती जगी सिद्धी नाही.
हे तुते बहुते प्रसंगी
हे तू ते बहुते प्रसंगी आम्ही म्हणो याची लागी, जे साम्या परवती जगी सिद्धी नाही.
आम्ही म्हणो याची लागी जे साम्या.
आणि बहुते प्रसंगी सांगितलंय, पुन्हा पुन्हा सांगितलंय, कोणत्या कोणत्या प्रसंगात सांगितलंय साम्या परवती जगी सिद्धी नाही, अनेक ठिकाणी सांगितलंय.
या कारणे
या कारणे पंडुसुता
तुवा होवावे योगयुक्ता,
तुवा होवावे योगयुक्ता,
सर्व काळी साम्यता आपण होई.
सर्व काळी साम्यता आपण पा होईजे. तू योगयुक्त झाला ना की सर्व काळ तुला साम्यच आहे, असं अनेक ठिकाणी मी सांगितलं.
मज समग्राते जाणशी
मज समग्राते जाणते ऐसे, तळ हळतीचे रत्न जैसे.
आपल्या तळ ज्ञान अज्ञान तैसे.
अहो साम्य शब्द आलेली ओवी पाहिजे आपल्याला, साम्य आलं पाहिजे त्याच्यामध्ये. म्हणून अनेक ठिकाणी देवाने सांगितलं काय, योग सांगितला. योग म्हणजे काय? साम्य. साम्य म्हणजे काय? चित्ताची समता.
अर्जुना समत्व चित्ताचे
अर्जुना समत्व चित्ताचे तेची सार जाण योगाचे, देत मन आणि बुद्धीचे.
समान राहिलो आपण, सुख आलं समान, दुःख आलं समान. सुखात सुद्धा परमात्माच आहे, दुःखात सुद्धा परमात्माच आहे. मान केला कोणी परमात्माचा आहे, अपमान केला परमात्माचा आहे. समचित्त राहणं, कायम समचित्त राहणं म्हणजेच परमात्मा आहे, म्हणजेच समाधी आहे, म्हणजेच साक्षात्कार आहे. म्हणून अशा प्रकारे या लागी भेद सांडोनी सरिसे साम्ये भज, ऐसे विबुध वन वसंते, तेने विरक्ताचेने एकांते, बोलिले जेत श्रीमंते श्रीकृष्णदेवे. असं हे बोललं. आता मूळ विषय संपला. आता ज्ञानोबाराय पुढच्या अध्यायाचा आणि या अध्यायाचा संबंध सांगतात. हे जे सगळं सांगितलंय कोणी सांगितलंय? सामान्य कोणी सांगितलं नाही. ऐसे विभूद वन वसंते, भगवान परमात्म्याला इथे विशेषण दिलंय विभूद वन वसंत, म्हणजे जे विभूद आहेत आणि त्या विभूदांचं वन आहे आणि त्या वनातले वसंत आहेत भगवान परमात्मा. विभूद म्हणजे ज्ञानी, विशेष त्यांना बोध झालेला आहे, परमात्म्याची प्राप्ती करणारे जे आहेत, भक्त घ्या, साधक घ्या, यांना विभूद म्हणायचं. सज्जन घ्या, आणि या सज्जनांच्या भक्तांच्या साधकरूपी वनातला वसंत ऋतू म्हणजे कोण आहे? परमात्मा आहे. परमात्म्याला वसंत ऋतू का म्हटलं? जसं वसंत ऋतू आल्यानंतर झाडं जे असतात फुलांनी फळांनी बहरतात, तसं परमात्मा भक्तांच्या जीवनामध्ये आला, परमात्म्याची कृपा जी आहे ती साधकांच्या जीवनामध्ये फळ निर्माण करते, त्यांना आनंद निर्माण करते. भगवंताची katha असेल, भगवंताचं नामस्मरण असेल, भक्तांच्या जीवनातला वसंत ऋतू म्हणजे परमात्मा आहे. आणि असा भगवान परमात्मा अनेक भक्तांना आनंद देतो आणि भक्तही भगवंताला आनंद देतात. असे अनेक भक्त होऊन गेले आणि त्या भक्तांच्यामध्ये विशेष ज्यांचं नाव भक्तीच्या आचार्य म्हणून नाव घेतलं जातं त्या म्हणजे भगवंताची आल्हादनी शक्ती राधाराणी आहेत. राधाष्टमी आज, काल पण आपल्याकडे साजरी केली काही लोकांनी, काही लोकांनी उत्तरेकडे आज साजरी करतात. त्यांचा जन्म जयंती आजची आहे. भगवान परमात्मा श्रावण वद्य अष्टमीला आले आणि भगवंताची शक्ती भाद्रपद शुद्ध अष्टमी, हे 15 दिवसांनी बरोबर.
ही प्रेमशक्ती, दिव्य शक्ती भगवान परमात्म्याची आणि आपली भेट घडवून देण्याकरता साक्षात भक्तीनेच अवतार धारण केला. तो म्हणजे श्री राधाराणींचा अवतार आहे. वृषभानू आणि त्यांच्या आईचं नाव आहे कीर्तिदा. त्यांच्या पोटी राधाराणीने त्या ठिकाणी अवतार धारण केला. भगवंताची कृपा ज्याला पाहिजे असेल त्याच्यावर पहिली कृपा कोणाची व्हावी लागते? श्री राधाराणीची किंवा भक्तीची कृपा. पुढे भक्तीने धरले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येते. खूप चरित्र मोठं आहे त्यांचं. रासलीलेमध्ये सुद्धा रासेश्वरी असं त्यांना म्हटलेलं आहे. म्हणजे रासामध्ये जर रासलीलेमध्ये आपल्याला जर प्रवेश पाहिजे असेल तर राधाराणीची कृपा असावी लागते. सतत भगवंताचं चिंतन त्या करत होत्या. केवढा मोठा अधिकार. अनेक ठिकाणी आपण चरित्र वाचतो, ऐकतो. असं म्हटलंय, श्री राधिकायाम हृदया रविंदे पादारविंदम विराजते मे. भगवंतानी असं म्हटलंय. म्हणजे जेव्हा कुरुक्षेत्रावर एकदा त्या श्री राधा राणी गोकुळातले सगळे लोक, वृंदावनातले सगळे लोक भेटायला म्हणून भगवंताला गेले. देवाला सुद्धा खूप आनंद झाला, आपल्या घरी पाहुणे आलेले आहेत म्हणून रुक्मिणी आईसाहेबाला आवर्जून भगवंतांनी सांगितलं, पाहुण्यांची ठेप नीट करा, त्यांचं स्वागत करा, सत्कार करा. ते रुक्मिणी आईसाहेबांनी त्यांना दूध दिलं, पण ते दूध पाहिलं नाही. त्यांचा महिमा वाढवायचा होता. गरम गरम दूध दिलं, त्यांनी ते प्राशन केलं. अरे रुक्मिणी आईसाहेबांनी दिलेलं आहे आणि ते भगवंताकडून आलेलं आहे, भगवंतांनी सांगितलंय असं असं सेवा करा. काहीच पाहिलं नाही, दूध गरम आहे का थंड आहे, ते गरम गरम दूध प्राशन केलं. त्याचा परिणाम असा झाला, संध्याकाळी रुक्मिणी आईसाहेब भगवंताची सेवा करायला गेल्या तर देवाच्या पायाला फोड आले. रुक्मिणी आईसाहेब म्हटले, कुठं गेला होता पराक्रम करायला, पायाला फोड आले? म्हणजे हा सगळा तुमचाच पराक्रम आहे, आमचा पराक्रम कसा काय? म्हटले राधा राणीला तुम्ही जे दूध गरम गरम दिलं त्यांच्या हृदयात मी आहे. श्री राधिकायाम हृदया रविंदे पादारविंदम विराजते मे. माझे पाय सतत त्यांच्या हृदयात असतात आणि म्हणून तुमचं गरम दूध जे आहे ते माझ्या पायाला भाजलं. असा ज्यांचा अधिकार, त्यांचं आपण स्मरण केलं तर निश्चित भगवंताचं आपल्याला स्मरण होणार आहे. त्यांचं स्मरण करून आपण या ठिकाणी थांबू. राहिलेला विचार उद्याच्या प्रवचनामध्ये. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल.